नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या लाडक्या Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. बाहेर मस्त पाऊस पडतोय, म्हटलं चला आज मस्त गरमागरम भजी बनवूयात. आता कांदा भजी बटाटा भजी नेहमीच खातो, म्हटलं चला गाड्यावर मिळतात ना त्याच चवीची मस्त मुगडाळ भजी बनवूयात. आता ही मुगडाळ भजी बनवत असताना आपण यामध्ये सोडा घालणार नाहीये, तांदळाचं पीठ घालणार नाहीये. आता गाड्यावर मिळतात त्याच चवीची मस्त कुरकुरीत अशी मुगडाळ भजी तुम्हालाही आवडतात ना? चला मग सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण एक वाटण बनवतोय, त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत 4 ते 5 हिरव्या मिरच्या. तर मिरच्यांचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 इंच आलं, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 चमचा धने आणि 1 चमचा जिरे. तर आता हे सगळे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूयात. आता हे मिक्सरवर थोडंसं जाडसर वाटून घेऊयात. हे मिक्सरवर थोडंसं जाडसर वाटून घेतले, तुम्ही बघू शकाल. हे धने जे आहेत ना ते असे जाडसर वाटले ना की भज्यामध्ये खाताना ना असे दाताखाली येतात आणि ते खायला खूप छान लागतात. तर हे वाटण झालेलं आहे, बाजूला ठेवूयात. त्यानंतर इथे 1 वाटी मुगाची डाळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आणि धुतल्यानंतर यामध्ये पाणी घालून ही साधारण 2 तास मी भिजत ठेवली होती. तर डाळ व्यवस्थित आपली भिजलेली तुम्ही बघू शकाल. मुगाची डाळ आहे, पटकन भिजते. तर आता ही डाळ जी आहे ते आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूयात. यातलं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आणि मग ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची. तर आपण ही सगळी डाळ अशी निथळून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. मूग डाळ निथळून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. तर आता ही सगळी मूग डाळ आपण मिक्सरवर बारीक करून घेऊयात. तर ही डाळ मिक्सरवर बारीक करून घेतलेली आहे. तर आता एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. बारीक केलेली मूग डाळ एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण सोडा घालणार नाही, तांदळाचं पीठ घालणार नाही, त्यामुळे आपण ही डाळ जी आहे ती चमच्याने अशी छान फेटून घेऊयात, म्हणजे मग भजी छान आपली हलकी फुलकी होतात. तर साधारण 5 मिनिटं आपण हे छान असं फेटून घेऊयात चमच्याने. तर याला आपण साधारण 5 मिनिटं फेटून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकाल छान हलकी फुलकी झालेली आहे. आता यामध्ये घालूयात आपण तयार करून घेतलेलं वाटण. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, तर ती घालूयात.
आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग घालूयात. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. आता हे सगळं मिक्स करून घेतलं की ह्याला साधारण 2 ते 3 मिनिटं फेटून घेऊयात. यामध्ये आपण कांदा घातलेला आहे, त्यामुळे भजी थंड झाली तरी छान लागतात, मऊ राहतात आणि घशामध्ये बसत नाहीत. तर साधारण 2 ते 3 मिनिटं आपण ह्याला छान फेटून घेतलेलं आहे. तर भजी बनवण्यासाठीचं मिश्रण आपलं तयार आहे. तर आता आपण भजी करायला घेऊयात. भजी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर आता आपण भजी करूयात. ही भजी चवीला खूप छान लागतात मूग डाळीची भजी. तर तुम्ही नक्की बनवा आणि बनवल्यानंतर ती कशी झाली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मंद ते मध्यम आचेवर आता ही भजी दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून घेऊयात. तर आता ही भजी उलटून घेऊयात आणि दुसऱ्या साईडने सुद्धा भजी छान तळून घेऊयात. तर भजी छान तळून झालेली आहेत, तर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि बाकी सर्व भजी याचप्रमाणे करून घेऊयात. तर मस्त गाड्यावर मिळतात तशी कुरकुरीत अशी मूगडाळीची भजी बनवून इथं तयार झालेली आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा. आता त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.